सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, जय हरी. मी ज्योतिताई राजे जाधव, राहणार सिंदखेड राजा. आज शेवटी 27 ऑगस्ट हा दिवस उगवला आणि मनोजदादा जरांगे पाटील हे त्यांच्या हजारो समर्थकांसहित मुंबईच्या दिशेने आता निघालेले आहेत. हे आंदोलन थांबविण्यासाठी सरकारने अनेक प्रयत्न केले, अनेक पद्धतीने ते आंदोलन कसं थांबवता येईल यासाठी कटकारस्थानं रचण्यात आले, पण शेवटी ते थांबले नाहीत आणि आज 27 ऑगस्ट हा दिवस उजाडला आणि ते मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. आपण पाहतो की मुंबई ही आर्थिक राजधानी आहे, भारताची आर्थिक राजधानी आहे आणि मुंबईत अशा पद्धतीचं आंदोलन करणं म्हणजे सरकारला वेठीस धरणं, सरकारची कोंडी करणं, मुंबईत राहणाऱ्या हजारो लोकांची कोंडी करणं, हे सगळे आरोप त्या ठिकाणी पाटलांवर करण्यात आले. पण बंधू भगिनींनो, ही तारीख आणि आझाद मैदान हे मैदान आणि मुंबई शहर हे जवळजवळ 3 ते 4 महिन्यापूर्वी ठरविण्यात आलेलं होतं. त्यामुळे या अगोदर शासनाने अशा पद्धतीचे कुठलेही निर्देश दिलेले नाही, पण आता मात्र अचानक आझाद मैदानावर तुम्हाला आंदोलन करता येणार नाही अशा पद्धतीचा कोर्टाने काल आदेश दिलेला आहे. तर हे अत्यंत अन्यायकारी आहे, कारण आपण पाहतो अनेक आंदोलनं आतापर्यंत आझाद मैदानावर झालेले आहेत आणि त्यातून लोकांना यश मिळालेलं आहे. स्वतःवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध तुम्हाला आवाज उठविण्यासाठी कुठल्याही म्हणजे अशा पद्धतीने रोखण्यात येऊ नये, कारण आतापर्यंत अनेक आंदोलनं त्या आझाद मैदानावर झालेले आहेत आणि त्यातून लोकांना न्याय मिळालेला आहे. मग मराठ्यांच्या बाबतीतच असा दुजाभाव का? मराठ्यांना मात्र त्या ठिकाणी तुम्ही येऊ नये, या आंदोलनाला परवानगी देण्यात येऊ नये अशा पद्धतीचे आदेश, अशा पद्धतीचे निर्देश आता सरकार देत आहे. तर आणि दुसरी गोष्ट ही आहे की धार्मिक बाजू सकाळी जरांगे पाटलांनी सुद्धा त्यांच्या भाषणामध्ये सांगितलंय की धार्मिकदृष्ट्या त्या ठिकाणी धार्मिक गणपती उत्सव जो सुरू होतोय आज गणपती बसणार आहेत, बसलेले आहेत आणि असं असताना धार्मिक बाबीचा दाखला देऊन त्या ठिकाणी पुरावा देऊन त्यांच्यावर परत आरोप करण्यात येत आहेत. तर निश्चितच हे आम्हालाही माहीत आहे की आज गणपती बसणार आहेत आणि हा हिंदूंचा खूप मोठा सण आहे, उत्सव आहे. मग हिंदूंच्या उत्सवामध्ये आडकाठी आणण्यासाठी हे केलं जातंय असाही आरोप केला जातोय. तर आमचे लेकरं हिंदू नाहीत का? मग आम्ही मराठी हिंदू नाहीत का? तुम्ही विचार करा, आता नीट पास झालेले आणि मेडिकलचे राऊंड सुरू आहेत. अगदी म्हणजे 400 मार्क असणाऱ्या मुलाला MBBSचं कॉलेज मिळतंय आणि 500 मार्क असणारं आमचं लेकरू वापस येत आहे. त्या लेकरावर काय परिणाम होतो? अशा मनस्थितीतून फ्रस्ट्रेट होऊन आमची लेकरं आत्महत्या करू लागलेली आहेत. मग आम्ही हिंदू नाहीत का? हा हिंदूंवर होणारा अन्याय नाही का? याचा विचार शासन का करत नाही? का तुम्हाला गणपती आहेत आणि गणपतीत तुम्ही हे करू नका आणि काय करा मग फक्त ढोल बडवा. आमच्या लेकरांनी ढोल बडवलेले बरे, आमचे लेकरं मिरवणुकीत नाचले तेव्हा आमचे लेकरं बरे, पण आमचे लेकरं अशा पद्धतीने काही मार्कांमुळं घरी बसतायत, याचं दुःख तुम्हाला नाही? त्यावेळी आम्ही हिंदू आहेत याची जाणीव तुम्हाला नाही आहे का? मग अशा पद्धतीने कुठेतरी धार्मिक बाब त्यामध्ये आणून अशा पद्धतीने हे आंदोलन थांबविण्याचा सुद्धा प्रयत्न झालेला आहे. सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे की मुंबईची कोंडी होईल, तर मुंबईची कोंडी होईल याला आपण काहीच करू शकत नाहीत, कारण आंदोलन मुंबईत होणार आहे हे अनेक दिवसांपासून सांगितलं गेलेलं होतं की आझाद मैदानवरच होणार आहे आणि मुंबईच्या दिशेने हजारोच्या लाखोच्या संख्येने मराठी येणार आहेत. हे आता आपण म्हणजे का एक तास झाला नाही अजून त्यांना निघून, तरीसुद्धा आपण पाहतो तर हजारोच्या संख्येने लोक मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत आणि ही संख्या दिवसेंदिवस वाढणार आहे. जसे जसे पाटील पुढे जातील तसं तसा हा जो मॉब आहे, ही जी गर्दी आहे ती वाढत जाणार आहे, ती मुंबईच्या दिशेने जाणार आहे. मग तुम्ही खाणार कुठं आणि शौचालयाला जाणार कुठं हे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. तर हे या ठिकाणी महत्त्वाचे नाहीच आहेत. मुंबईच्या दिशेने जाणं आणि आरक्षण आपल्या पदरात पाडून घेणं हा शेवटचा पर्याय आहे. मग आपण पाहतो की मागे काही दिवसांपूर्वी शेतकरी आंदोलन झालं होतं दिल्लीमध्ये, अशाच पद्धतीने रोखण्यात आलं होतं त्यांना, पण ते ऐकले नाही. शेवटी दिल्लीत गेले आणि एक ना म्हणजे 1-2 महिने नाही, अक्षरशः 1.5 वर्ष ते शेतकरी तिथं राहिले आणि त्यांनी त्या पद्धतीने स्वतःच्या मागण्या मंजूर करून घेतल्या. तर आपल्याला सुद्धा माहिती आहे बंधू भगिनींनो की मराठीत सुद्धा एक म्हण आहे की नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही. मग आता हा शेवटचा पर्याय आपल्याकडे आहे, कारण मुंबईत जाणं आणि त्या ठिकाणी जरी ती आर्थिक राजधानी आहे, जरी गणपती उत्सव चालू आहे, त्या परिस्थितीत त्या ठिकाणी जाणं आणि स्वतःच्या मागण्या मान्य करून घेणं, कारण जेव्हा एवढे लाखोच्या संख्येने लोक तिथं जातील तर निश्चितच मुंबईची कोंडी होणार आहे, निश्चितच गणपती उत्सवामध्ये अडथळा येणार आहे, निश्चितच अनेक बाबी विस्कळीत होणार आहेत, पण त्याला पर्याय नाही. जसं मी सांगितलं की त्याशिवाय सरकारला जाग येणार नाही, नाक दाबल्याशिवाय त्यांचं तोंड उघडणार नाही. पण या पद्धतीने जर आपण आंदोलन करू तर निश्चितच मराठ्यांना न्याय मिळेल अशी आशा आहे. कारण आपण पाहतो की ही शेवटची संधी आहे. पाटलांनी सुद्धा सांगितले, आता नाही तर कधीच नाही. हजारोच्या संख्येने मुंबईकडे चला आणि स्वतःचे काम धंदे सगळं सोडून निघा आणि त्या ठिकाणी ह्या आपल्याला आरक्षण घेऊनच परत यायचंय. तर आपण पाहिलं की दिल्लीतलं हे आंदोलन आपल्यासाठी एक आदर्श आहे. वर्ष 6 महिने जे काय लागतील ते त्या ठिकाणी थांबता येईल आणि आरक्षण पदरात पाडूनच वापस येता येईल. कारण हा लढा जो आहे तो कुठल्या जातीविषयी नाही, कुठल्या धर्माविरुद्ध नाही, तर हा आपल्या लेकरांच्या भवितव्याचा प्रश्न आहे आणि ते आरक्षण त्या लेकरांच्या शिक्षणासाठी, लेकरांच्या नोकऱ्यांसाठी आवश्यक आहे. ते मिळावं हीच या ठिकाणी अपेक्षा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.